स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
मराठवाड्यात पुन्हा जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुढील तीन ते चार दिवस गुजरात किनारपट्टीवर भोगावणाऱ्या चक्रीवादळाने राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मराठवाड्यात पुढील चार दिवस मुसळधार पाऊस कोसळणार आहे. दरम्यान आज मराठवाड्यातील परभणी जिल्ह्याला जोरदार ते अति मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. अरबी समुद्रातील चक्रीवादळाच्या सक्रियतेमुळे राज्यभर पुन्हा पाऊस सक्रिय झाला असून मराठवाड्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मराठवाड्यात पुढील तीन ते चार दिवस पावसाचे राहणार असून परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात शनिवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारापासून रविवारी दुपारी सहा वाजेपर्यंत पाऊसच सुरू होता. तालुक्यातील नद्या नाल्यांना ओळी आल्या आहेत. हवामान विभागाने परभणी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यातील पूर्णा प्रकल्पाच्या येलदरी सिद्धेश्वर धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होत असल्यामुळे कोणत्याही क्षणी पुन्हा नदीपात्रात पाणी सोडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत येलदरी धरणात अठ्ठेचाळीस पॉईंट अकरा टक्के पाणीसाठा आहे, तर दुपारी तीन वाजेपर्यंत सिद्धेश्वर धरणाचा एकूण पाणीसाठा दोनशे एक्केचाळीस पॉईंट चारशे अठ्ठ्याहत्तर दलघमी म्हणजेच अठ्ठ्याऐंशी पॉईंट बेचाळीस टक्के असून सिद्धेश्वर धरणात दुपारी बारा ते तीन या कालावधीत पाच पॉईंट तीनशे पस्तीस दलघमी पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे धरणातील पाण्याची आवक पाहता धरण सुरक्षिततेच्या दृष्टीने पूर्णा प्रकल्पाच्या सिद्धेश्वर धरणातून कोणत्याही क्षणी पाणी पूर्णा नदीपात्रात सोडण्यात येण्याची कार्यवाही करण्यात येईल. त्यामुळे नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ होऊन पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकरिता नदीकाठच्या परिसरातील गावाच्या लोकांनी सतर्क राहण्याचा व नदीपात्रात कोणी उतरू नये, जनावरे वाहने सोडू नये किंवा कोणतीही जीवित वित्त हानी होणार नाही याबाबत सर्व पूरप्रवण क्षेत्रातील गावांना सावधानतेचा इशारा पूर्णा पाटबंधारे विभागाकडून देण्यात आला आहे. मुसळधार पावसामुळे शेतातील पिकाचे नुकसान झाले आहे.
स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.